एक होती एक होता. एक होती मनी मांजर तिचं नाव, बशी भर दुधावर मारायची ताव.
एक होता काऊ, कावळा त्याचं नाव, फांदीवर बसून सारखी करी काव काव.
एक होता भूभू कुत्रा त्याचं नाव, मित्रांसोबत नुसता भटकायचा गाव.
एक होती हमा गाय तिचं नाव, दुधाला तिच्या होता खूप खूप भाव.
तळ्याच्या काठी जो करी डराव डराव, ओळखा त्याचं नाव आणि सुचवा टोपण नाव. ओळखा त्याचं नाव आणि सुचवा टोपण नाव. ओळखा त्याचं नाव आणि सुचवा टोपण नाव.